आमचं बाळ बोलत नाही, 2 वर्षाचं आहे, 3 वर्षाचं आहे, पण आमचं बाळ बोलत नाही असं सांगणारे मेसेजेस व्हॉट्सअपवरती किंवा फोन आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती येतात. नेमकं यामागचं कारण काय आहे तेच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. माझं मूल, मुलगा किंवा मुलगी ही 2 वर्षाची आहे किंवा 3 वर्षाची आहे आणि ती बोलत नाहीये. सुरुवातीला बोलत होती, 1-2 शब्द बोलत होती, आई बाबा मम्मी पप्पा बोलत होती आणि आता अचानक बोलणं तिने बंद केलेलं आहे. तर ह्यामागे काय नेमकं कारण असेल? अनेक मेसेज मला व्हॉट्सअपवरती येत आहेत किंवा आम्हाला असे फोन येतात, प्रत्यक्ष रुग्ण आमच्या क्लिनिकमध्ये डोंबिवलीला, दादरला भेटायला येतात आणि सुरुवातीला जे मुलाचे आई वडील आहेत ते माहिती देताना एवढीच माहिती देतात की मूल बोलत नाहीये. पण नेमकं कारण काय मूल न बोलण्यामागे? त्याच्यामागे 3 मेन कारणं असतात. एक तर स्पीच डिले असतं, म्हणजे बोलणंच उशिरा असतं. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे ASD, autism spectrum disorder, साध्या भाषेमध्ये त्याला ऑटिझम असं म्हटलं जातं. आणि तिसरं कारण असतं ADHD, attention deficit hyper active disorder, म्हणजे बाळ खूप हायपर असतं, एका जागेवरती शांत बसत नाही. आता ह्या 3 कंडिशन्स आपण स्टेप बाय स्टेप बघूया. पहिली कंडिशन आहे ती म्हणजे स्पीच डिले. त्याच्यामध्ये मुलाची जी वाढ असते, बाळाची जी वाढ असते ती नॉर्मल असते, फिजिकल ग्रोथ, मेंटल ग्रोथ ही सगळी व्यवस्थित असते, पण नॅचरली निसर्गतःच ही मुलं उशिरा बोलतात. मग किती उशिरा बोललं पाहिजे? जर का नॉर्मल कंडिशन आहे पण किती उशिरा बोललं पाहिजे? नॉर्मल कंडिशन मध्ये कसं आहे की जे बाळ आहे ते 1 वर्षाचं असताना छोटे छोटे शब्द आई बाबा, काका काकू, मामा मामी हे बोलायला सुरुवात करतं. साधारण 2 वर्षापर्यंत 2 शब्दाचं किंवा 3 शब्दाचं एखादं जे वाक्य आहे, मला खाऊ दे, मला पाप दे, मला मम्मम दे, असं बोलायला सुरुवात करतं. आणि साधारण 3-3.5 वर्षापर्यंत, 4 वर्षापर्यंत नॉर्मल जे आपण बोलतो ते सर्व मुलं बोलायला सुरुवात करतात, गाणी गातात, बडबड गीतं गातात. अर्थातच 3 वर्षापर्यंत, 3.5 वर्षापर्यंतचं बोलणं असतं ते अगदी स्पष्ट नसतं आपल्यासारखं, ॲडल्ट सारखं, पण बोबडं का असे का ना, पण ते सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात करतात. पण जे स्पीच डिलेवाले मुलं आहेत, ज्यांचं बोलणं निसर्गतः उशिरा होत आहे, त्यांचं जे बोलण्यातले जे शब्द आहेत ते 2.5-3 वर्षानंतर सुरुवात होतात, काही काही केसेसमध्ये 3.5 वर्षानंतर सुद्धा सुरुवात होतात. तर अशा कंडिशन्समध्ये काही औषधं आपल्याकडे आहेत जेणेकरून आपण जे बाळाचं जे बोलणं आहे ते लवकर सुरुवात करू शकतं, त्यांची वोकॅबलरी वाढते, शब्दभांडार वाढतं, कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते. ही जी औषधं आहेत ती वोकल कॉर्डवरती आणि स्पीच सेंटरवरती असं दोन्ही ठिकाणी काम करणारी औषधं आहे, ज्याच्याने ब्रेन ग्रोथ पण चांगली होते, वोकल कॉर्डवरती पण चांगला परिणाम दिसतो. त्याच्यामुळे बोबडं बोलणं जे असतं किंवा तोत्र बोलणं जे असतं ते सुद्धा पूर्णपणे नाहीसं होतं. ही पहिली कंडिशन आहे, त्याच्यामुळे बाळ नॉर्मल आहे, फक्त त्याला स्पीच डिले आहे आणि त्याच्यामध्ये आपण औषधं देतोय. दुसऱ्या कंडिशनमध्ये काय आहे तर त्याला ASD आहे, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. आता या ASD वरती मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये किंवा वरती आय बार मध्ये, I link मध्ये देतो. तो डेडिकेटेड व्हिडिओ तुम्ही ASD चा बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली ऑटिझम काय आहे ते समजून येईल आणि ऑटिझम झाल्यावरती पॅरेंट्सनी काय काय केलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी काय मेडिसिन्स आहे, ट्रीटमेंट आहे, ते सुद्धा मी सगळं या डिटेल व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. इथे मी एवढंच नमूद करतो की ऑटिझमच्या काही छोटे जे सिमटम्स आहेत ऑटिझमचे, त्याच्यामध्ये बाळांचा आय कॉन्टॅक्ट नसतो, ते त्याच्या कमांड्स किंवा ऑर्डर्स फॉलो करत नाहीत. म्हणजे त्या बाळाला विशिष्ट गोष्टी सांगितल्या की बाबा मला ती वस्तू आणून दे, तर ते ते आणून देत नाहीत. किंवा त्यांना सांगितलं की हे खेळणं आहे, याच्याबरोबर खेळ, तर ते बऱ्याचदा त्या खेळण्यामध्ये खेळतच नाही, आपल्याच दुनियेमध्ये असतात. त्यांना 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा, 10 वेळा हाक मारली तरी सुद्धा ते वळून आपल्याकडे बघत नाहीत. त्यांच्या ज्या आवडीनिवडी असतात त्या एकदम विचित्र असतात किंवा वेगळ्या एकदम पर्टिक्युलर आवडीनिवडी असतात. म्हणजे हे म्हणजे हेच पाहिजे त्यांना, दुसऱ्या गोष्टी त्यांना खाल्लेल्या किंवा दिलेल्या चालणार नाहीत. असे वेगवेगळे सिमटम्स ऑटिझमच्या मुलांमध्ये दिसतात. आणि हे ऑटिझमचे सिमटम्स असतात ते साधारण 2 वर्षापासून पुढे दिसायला सुरुवात होते आणि 5 वर्ष 6 वर्षाचं जर का मूल असेल तर ते प्रकर्षाने पूर्णपणे फुल्ली डेव्हलप ऑटिझमचे सिम्पटम दिसू शकतात. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा स्पीच डिले असतो, मूल बोलत नाही, त्यांना एखाद्या गोष्टी सांगायच्या असतील तर त्या इशाऱ्याने सांगतात किंवा आई वडिलांना, आजी आजोबांना त्या ठिकाणी घेऊन जातात की मला हे दे, असं तोंडाने सांगत नाहीत, बोटाने बोट करून सांगतात किंवा तिथं घेऊन जातात. हे झालं autism, ASD, autism spectrum disorder. आणि पुढचं जे तिसरा जो भाग आहे तो म्हणजे ADHD, attention deficit hyper active disorder. ह्याच्यामध्ये बाळ एका जागेवरती शांत बसतच नाही, ते नुसतं इकडे फिर तिकडे फिर, इकडे जा तिकडे जा, दंगा कर, उड्या मार, चाल धाव, असं सगळं करत असताना त्यांचे पॅरेंट्स हैराण झालेले असतात. इव्हन ते बाळ जेव्हा माझ्याकडे येतं, आमच्या केबिनमध्ये येतं, ते सुद्धा एका ठिकाणी बसत नाही. कंपाऊंडिंग सेक्शनमध्ये जा, एक्झामिनेशन टेबलवरती चढ, टेबल स्टूलवरती चढ, इकडे जा, फ्लॉवर पॉटलाच हात लाव, पेपर वेटलाच हात लाव, मोबाईलच बघ, एकदम धुमाकूळ घालत असतं. आणि ह्याला म्हणतात ADHD, attention deficit hyper active disorder. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की त्या बाळाचं कॉन्सन्ट्रेशनच चांगलं नाहीये, ते एक गोष्ट ग्रास्पच करू शकत नाही, एका ठिकाणी शांत बसतच नाहीये, तर ते बोलायला कसं शिकेल? लहान मूल कसं बोलायला शिकतं? तर ते आपल्या आई वडिलांची लिप मुवमेंट बघतं, त्यांचा आवाज ऐकतं आणि त्याच्यानंतर हळूहळू त्याच्या तोंडातून शब्द फुटतात. पण ADHDच्या बाळांमध्ये कॉन्सन्ट्रेशन लेवलच जर का कमी आहे, ते समोरच्या व्यक्तीकडे नीट बघतच नाहीये, तर त्या गोष्टी त्यांना आकलनच होणार नाही, त्यात ग्रास्पिंग पॉवरच त्यांची कमी झालेली आहे. तर त्यांच्यामध्ये सुद्धा त्या ADHD मुळे, हायपर ऍक्टिव्हिटीमुळे हा डेव्हलप झालेला स्पीच डिले आहे. किंवा आता ही ADHD ची लक्षणं आहेत. हायपर ऍक्टिव्हिटी त्यांची जर का कमी झाली तर ऑटोमॅटिकली त्यांचं बोलण्याचं जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते हळूहळू वाढत जाईल, शब्द भांडार वाढेल, मग वाक्यरचना वाढेल. सो तुमचं बाळ नेमक्या कोणत्या कंडिशनमध्ये आहे हे पहिले तुम्ही समजून घ्या. आता ह्याच्यामध्ये नेमकं तुम्ही ॲज अ पॅरेंट म्हणून नेमकं काय करायचं आहे, तर मी माझ्या पेशंट्सना जे सांगतो, पेशंट्सना म्हणजे त्या बाळांच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना ते सांगतो, ते म्हणजे पहिले डाएटवरती कॉन्सन्ट्रेट करा. बाळांना चॉकलेट्स, क्रीम बिस्किट्स, इतर गोड पदार्थ, खास करून साखरेचे पदार्थ, थंड पदार्थ, ज्युसी फ्रुट्स हे देणं टाळा. कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम फार मोठ्या प्रमाणात देऊ नका, फार मोठ्या प्रमाणात काय देऊच नका अजिबात, जेणेकरून शरीरामध्ये फाजील कफ वाढणार नाही. आणि कफ शरीरामध्ये जर का वाढला तर त्याचा परिणाम हा बोलण्यावरती होतो, बोलणं कमी होतं किंवा बोबडं बोलणं होतं किंवा बोलणं उशिराने निर्माण होतं. तर हे जे कफ वाढवणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, फळं आहेत, ज्युसेस आहेत, हे बाळांना द्यायचं नाही. सर्वात महत्वाची गोष्ट, आणि सगळे पॅरेंट्स हीच चूक करतात आमच्याकडे येणारे, खास करून ADHD आणि ऑटिझमचे जी मुलं आहेत त्यांचे आई वडील, ती म्हणजे मोबाईलचा अतिवापर. बाळ रडायला लागलं की त्याला दाखव मोबाईल, दाखव कार्टून, दाखव त्याच्यावरती गेम, दाखव युट्यूब. कशाला? कोणी सांगितलंय बाळाला मोबाईल दाखवायला? आमच्या लहानपणी मोबाईल होते का? आता जे पॅरेंट्स आहेत त्यांच्या लहानपणी मोबाईल होते का? नव्हते. खेळणी होती, खेळू देत त्या बाळाला खेळण्यांबरोबर. आणि त्या बाळासमोर आई वडिलांनी सुद्धा मोबाईल बघायचा नाहीये, कारण का आई वडिलांनी मोबाईल बघितला की तो मोबाईल बाळ मागणार आणि मग ते रडणार आणि मग तुम्ही त्याला तो मोबाईल दाखवणार. मोबाईलचा आणि टीव्हीचा स्क्रीन मुलांना दाखवू नका. तो बंद केल्यावरती सुद्धा बरेच चांगले परिणाम तुमच्या बाळामध्ये तुम्हाला दिसून येतील, चांगले पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या बाळामध्ये दिसून येतील. त्या बाळाला खेळू देत खेळण्यांवरती. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाचे फाजील लाड करणं टाळा. हा फाजील लाड जे आहेत ते आई वडील आणि बाळाचे आजी आजोबा दोन्हीही करतात. आई वडिलांनी लाड केले नाहीत तर आजी आजोबा करतात, आजी आजोबांनी केले नाहीत तर काका काकू मामा मामी करतात. कशाला म्हणजे एखाद्या बाळाने एखादी वस्तू मागितली, एखादं खेळणं मागितलं किंवा मोबाईल मागितला की लगेच दुसऱ्या सेकंदाला ते त्याच्या हातामध्ये नेऊन द्यायचं. कोणी सांगितलं एवढं सगळं करायला? नाही. त्याला या सगळ्या नको गोष्टी, त्याला खेळणी द्या, खेळण्यांबरोबर खेळू द्या, वेगवेगळे चार्ट्स दाखवा.
फळांचे, फुलांचे, प्राण्यांचे, गाड्यांचे, माणसांचे, आणि त्या चार्ट्समध्ये त्या गोष्टी त्या बाळाला आयडेंटिफाय करायला सांगा, प्राणी आयडेंटिफाय करायला सांगा, रंग आयडेंटिफाय करायला सांगा आणि त्याच गोष्टी तुम्हाला इतरही प्रत्यक्षामध्ये बाळाला दाखवा. तुम्ही बागेत बाळाला घेऊन गेलात तर जाता येताना तुम्हाला रिक्षा दिसते, गाडी दिसते, बस दिसते, ट्रेन दिसते, विमान दिसतं, झाडं दिसतात, कुत्रा दिसतं, मांजर दिसतात. या सगळ्या गोष्टी त्यांना दाखवा. नुसतं त्याचा ते मोबाईल, मोबाईल, मोबाईल आणि मोबाईलमध्ये ती कार्टून्स दाखवणं बंद करा. त्याच्याने सुद्धा खूप चांगले परिणाम तुमच्या बाळामध्ये तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.